मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न, मराठा बांधव चिंतेत. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राज्याचे मंत्री छगन भुजबळ हे आपल्याला पुन्हा एकदा धमकी आले असल्याचे सांगत असतानाच मराठा आरक्षणासाठी आपला जीव डावावर लावलेले मनोज जरांगे पाटील यांच्यावर मोठ्या हल्ल्याचा प्रयत्न झाल्याचे समोर आले आहे. या घटनेने मराठा बांधवात कमालीची चिंता व्यक्त होऊ लागली आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री असलेले ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांच्या नाकात दम आणला आहे, तर सरकारला देखील पुन्हा पुन्हा घाम फोडला आहे. राज्य सरकारमध्ये असलेले मंत्रीच राज्यात जाती जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याने राज्यात मोठी नाराजी आहे. छगन भुजबळ यांना तर मराठा समाज प्रचंड विरोध करीत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जीवाचे रान केले आहे, तर दुसरीकडे मराठा आंदोलनाचा फायदा उठवत राजकारण देखील केले जात असल्याचे दिसत आहे. गावोगावी मराठा आणि ओबीसी समाज बंधुभावाच्या प्रेमानं नांदत असताना छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातील शब्दांचे युद्ध काही थांबत नाही. मंत्री छगन भुजबळ यांना आता पुन्हा एक धमकी आली आहे. याआधी देखील त्यांना धमक्या मिळाल्या आहेत, परंतु मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर तर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आहे. मनोज जरांगे पाटील हे आजपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणासाठी बसले आहेत. जालन्यातील अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांनी उपोषणाला बसण्या अगोदर माध्यमाशी संवाद साधला. प्रसारमाध्यमाशी बोलताना जरांगे पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे. साल्हेर किल्ल्यावर घातपाताचा प्रकार घडल्याचा संशय जरांगे यांनी व्यक्त केला. दर्शनाला गेलो तेव्हा पोलिसांची चलबिचल सुरू होती आणि ते जरांगे पाटील यांना घाई करीत होते. पोलिसांची चलबिचल पाहून आपल्या मनात शंका आली, खाली काहीतरी घडले असावे असा अंदाज आला होता. किल्ल्यावर वाहने घेऊन जाता येत नव्हते, त्यामुळे वाहने खाली लावून आम्ही वर गेलो होतो. त्यानंतर खाली मोठी घटना घडली. पिकअपसारखं मधूनच काहीतरी आलं, गिअर फेल झाला असं काहीतरी म्हटलं. उतारावरून ते एवढ्या वेगानं आमच्या वाहनाच्या दिशेने आले की 5 ते 6 गाड्यांचा भुगा झाला असता. प्रसंग पाहून एकाने आवाज दिला म्हणून बाकीच्यांनी गाड्यातून उड्या मारल्या, अन्यथा मोठी घटना घडली असती. आपण मुख्यमंत्री यांचे OSD यांना या घटनेची माहिती दिली. त्या चालकाच्या विरोधात आपली काही तक्रार नाही, परंतु त्याची चौकशी व्हायला हवी. आमच्या अंगावर गाडी घालायला त्याला कुणी सांगितलं असेल त्याची चौकशी होणे आवश्यक आहे, असेही जरांगे पाटील म्हणाले आहेत.
छगन भुजबळ यांना पुन्हा आलेल्या धमकीबाबत विचारले असता, आम्हाला भीती असून देखील आम्ही सांगत नाही. आमच्यासोबत 7 वेळा अशा घटना घडल्या आहेत, मात्र याबाबत आम्ही कुठेच काही सांगत नाही. साल्हेर किल्ल्याजवळ आमच्या गाडीवर टेम्पो आला होता, पण आम्ही संरक्षणाची मागणी केली नाही. तसेच आमच्यासोबत घातपाताचा प्रकार घडला म्हणून देखील कुठे सांगितले नाही. हे बोलताना जरांगेंचा रोख मात्र छगन भुजबळ यांच्याकडे होता. घातपाताचा प्रकार असल्याचा संशय जरांगे पाटील यांनीच व्यक्त केल्याने मराठा बांधवात चिंता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.